नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मौलवीच्या वेशामध्ये दिल्लीला जायचे आणि अमित शहा यांना भेटायचे, असा दावा नुकताच संजय राऊत यांनी केला होता. त्यांच्या या दाव्यानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी यावरून संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान शहाजी बापू पाटील यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी त्यांना संजय राऊत यांच्या दाव यांच्या दाव्याबाबतही विचारण्यात आलं. यासंदर्भात बोलताना मौलवीची वेशभूषा बघायला संजय राऊत स्वतः तेथे गेले होते का, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दरम्यान संजय राऊत आता काहीही बोलायला लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना भेटण्यासाठी मौलवीची वेशभूषा वेशभूषा केली, असा दावा त्यांनी केला आहे. मात्र हे बघायला संजय राऊत तिथे गेले होते का, याचं उत्तर त्यांनी आधी द्यावं, असं शहाजी बापू पाटील म्हणाले आहेत. दरम्यान पुढे बोल दरम्यान ते पुढे बोलताना संजय राऊत आजकाल खोट्या बातम्या पसरवून महाराष्ट्रातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याद्वारे राजकीय पोळी भाजण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु महाराष्ट्राची जनता याला बळी पडणार नाही, अशी टीकाही त्यांनी केली आहे. दरम्यान यावेळी त्यांना विधानसभेत शिंदे गटाला किती जागा मिळतील असा प्रश्न विचारण्यात आला. यासंदर्भात बोलताना ते म्हणाले की, विधानसभेला शिंदे गटाला सन्मानजनक जागा मिळतील. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील शिंदे गटाच्या जागा वाढवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्न करतील. याशिवाय विदर्भ आणि मराठवाड्यातही आम्हाला सन्मानजनक जागा मिळतील असा आम्हाला विश्वास आहे, असंही शहाजी बापू पाटील म्हणाले आहेत. एवढंच नाही तर संजय राऊतांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना लक्ष्य केलं होतं. माझ्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याआधी वेश बदलून भेटत होते. एकनाथ शिंदे हे जेव्हा जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेले होते. एकनाथ शिंदे हे नाव बदलून मौलवीच्या वेशात दिल्लीला गेले असल्याची माहिती माझ्याकडे आहे. ते देखील अमित शहा यांना भेटले. अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे नाव बदलून आणि वेश बदलून गृहमंत्री अमित शहा यांना भेटतात. मात्र त्यांना कोणीही विमानतळावर अडवत नाही. याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेलं आहे. कारण तसं त्यांना विमानतळावरून सोडणार नाहीत. त्यामुळे त्यांनी वापरलेले बोर्डिंग तपासलं पाहिजे. तसेच त्यांच्याकडून हे ओळखपत्र जप्त केली पाहिजेत, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मात्र संजय राऊत यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.